मित्रांनो नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. आई कुठं काय करते ही मालिका आता बंद होणार. आई कुठं काय करते या मालिकेची आता वेळ बदलणार, त्या जागी नवीन मालिका सुरू होणार आणि असं करत करत आता पुन्हा अशी बातमी आली की आई कुठं काय करते ही मालिका बंद होत नाहीये, तर त्या मालिकेची वेळ बदलून ती दुपारी अडीच वाजता दाखवली जाणार आहे. खाजगी उपग्रह वाहिन्यांच्या आक्रमणानंतर त्या वाहिन्यांवरनं ज्या मालिका प्रसारित व्हायला दाखवायला सुरुवात झाली त्या मालिकांना मात्र वेळेचं आणि भागांचं बंधन राहिलं नाही. त्यामुळे एखाद्या मालिकेमध्ये पाणी घालून ती वाढवत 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 किती वर्ष, अगदी एक वर्ष असो, दोन वर्ष असो, पाच वर्ष असो, या मालिका सुरू राहिल्या. खरंच एखादी मालिका इतकी पाणी घालून वाढवत सुरू ठेवणं हे आवश्यक आहे का? जे मुंबई दूरदर्शनच्या काळामध्ये साधारणतः आजपासून पंचवीस तीस वर्षांपूर्वी ज्या मालिका सादर व्हायच्या त्या मालिकांना भागांचं नक्कीच बंधन घालण्यात आलेलं होतं. या मालिका तेरा किंवा सव्वीस भागांच्या असायच्या. खरं म्हणजे आता तुम्ही थांबा असं प्रेक्षकांनी सांगण्यापेक्षा किंवा टी आर पी कमी होऊन टी आर पी घसरून मालिका बंद करण्यापेक्षा, बंद पडण्यापेक्षा ती प्रेक्षकांना हवी असतानाच मालिका थांबणं हे अधिक चांगलं नाही का? आणि या बाबतीत मला रुद्रम या मराठीमधनं सादर झालेल्या मालिकेचं उदाहरण द्यावंसं वाटतं. एकतर मालिकेचा वेग खूप छान होता, कथानक पटापटा पुढे सरकत होतं आणि मालिका संपू नये असं वाटत असतानाच मालिकेचे निर्माते, दिग्दर्शक आणि इतर संबंधित मंडळींनी ही मालिका पाणी घालून वाढवण्याचा, मालिकेचे भाग वाढवण्याचा निर्णय अजिबात घेतला नाही, तर ती मालिका योग्य भागांवरतीच त्यांनी थांबवली. आणि मालिका थांबवताना प्रेक्षकांना असं वाटलं, अरे रुद्रम अजून सुरू असायला पाहिजे होती. खरं म्हणजे रुद्रम मालिकेचा आदर्श या सगळ्या मराठी मालिकेच्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी समोर ठेवला पाहिजे. प्रेक्षकांना आपण हवे आहोत असं वाटत असतानाच ती मालिका थांबणं, थांबवणं हे अत्यंत गरजेचं आहे. मात्र ते होत नाही. कदाचित वाहिन्यांच्या आपापसातील स्पर्धेमुळे असेल, प्रेक्षक संख्या, प्रेक्षक वर्ग या मालिकेकडून त्या मालिकेकडे वळवण्याच्या युद्धामध्ये असेल, कारण काही असेल. मात्र गेल्या काही वर्षांपासून आपण असं पाहतोय की मालिकांना, मालिकांच्या भागांना कुठलंही कालबंधन नाही, कुठलीही मर्यादा नाही. त्यामुळे वर्षानुवर्ष म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही अशा काही असे काही धक्के या मालिकेमध्ये देत जातात. पात्र वाढवतात, पात्रांना मारतात, नवीन पात्र आणतात, काय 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 करतात काहीच कळू शकत नाही. पण हे सगळं कशासाठी? म्हणजे एकीकडे प्रेक्षकांचे मला गंमत वाटते की एकीकडे या मालिकांना शिव्या देत प्रेक्षक ही मालिका बघतात आणि त्याचवेळी काही मालिकांचं उदाहरण असंही आहे की ती मालिका चांगली होती, त्याचा आशय चांगला होता, जर्दा दर्जा चांगला होता, मात्र प्रेक्षकांचा टी आर पी न मिळाल्यामुळे त्या मालिका बंद कराव्या लागल्या. हे टी आर पीचं गणित काय आहे हे एकदा याचा सोक्षमोक्ष एकदा लागला पाहिजे. कोणती मालिका सुरू करताना त्या मालिकेच्या निर्मात्यांकडून जेव्हा त्या वाहिनीला मालिकेचे भाग सादर केले जातात तेव्हाच त्या वाहिनीनी त्या मालिकेच्या निर्मात्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं पाहिजे, किंबहुना प्रत्येक वाहिनीने असा आपल्यापुरता तरी निर्णय घेतला पाहिजे की आम्ही आमची कोणतीही सुरू होणारी नवीन मालिका ही जास्तीत जास्त तीन महिने किंवा सहा महिने आणि डोक्यावरून पाणी म्हणजे फार फार तर वर्षभर चालवू, त्याच्यापुढे आम्ही मालिका चालवणार नाही. मराठीमध्ये आज आठ ते दहा मनोरंजन वाहिन्या सुरू आहेत, त्याच्यावरती अनेक नवनवीन मालिका येत आहेत. एका अर्थी चांगली गोष्ट आहे की मराठीतल्या गुणवत्तेला, मराठी कलाकारांना या वेगवेगळ्या वाहिन्यांवरती काम करायची संधी मिळते, वाव मिळतोय. नवनवीन लेखक असतील, कलाकार असतील, दिग्दर्शक असतील, या सगळ्यांना या निमित्ताने संधी मिळते. तरी वाहिनी अशी पुढे यावी की त्या मालिकेने आपल्यापुरतं तरी ठरवावं की आम्ही आमच्या वाहिनीवरती कुठली नवीन मालिका ही पाणी घालून वाढवू देणार नाही. आणि त्या वाहिन्या जर हे करणार नसतील तर केंद्र सरकारचं माहिती आणि प्रसारण मंत्रालय जे आहे, प्रसारभारती आहे किंवा या मनोरंजन विश्वाशी निगडीत केंद्र सरकारशी संबंधित जो विभाग आहे, जे खातं आहे, त्यांनी आता यात लक्ष घालण्याची गरज आहे. मराठी असो, हिंदी असो किंवा अन्य कुठल्याही प्रादेशिक भाषांमधील मालिका असोत, त्या ठराविक भागांपुरत्याच मर्यादित राहतील, त्यात पाणी घालून त्या वाढवता येणार नाहीत, असा नियम, असा दंडक केंद्र शासनाने या वाहिन्यांकरता करण्याची गरज निर्माण झालेली आहे. मित्रांनो, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या नव्या भागात. नमस्कार.